वर्धा नगर परिषदेत कार्यरत सुमारे 300 सफाई कामगारांना मागील 3 महिन्यांपासून वेतन न मिळाल्याने त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची पाळी येत आहे. संतप्त कामगारांनी आरपीआयचे नेते विजय आगलावे यांच्या नेतृत्वात मोर्चा काढून निषेध व्यक्त केलाय. मागील 3 महिन्यांपासून नगर परिषदेच्या सफाई कामगारांना वेतन मिळालेले नाही. सफाई कर्मचारी निवृत्त आणि मृत्यू झालेल्या कर्मचारी यांचे अजूनपर्यंत पैसे देण्यात आलेले नाहीत, ते त्वरित देण्यात यावे. सफाई कामगारांची संख्या कमी असून 200 सफाई कामगारांची भरती करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन आरपीआयचे नेते विजय आगलावे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी व मुख्याधिकारी यांना देण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की कर्मचाऱ्यांचे पेमेंट, कर्मचाऱ्यांचे पेमेंट, कर्मचाऱ्यांचे आता कसं देत नाही सफाई कर्मचाऱ्यांचं पेमेंट.
नगर परिषदनी गेली 3 महिने झाले सफाई कामगारांचं पेमेंट केलेलं नाही. त्यांची परिस्थिती गंभीर आहे. अशा परिस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांचा रोष निर्माण झालेला आहे आणि हा आंदोलनात्मक भूमिका घेतलेली आहे. मुद्दा दुसरा असा आहे की कर्मचारी रिटायरमेंट होतो किंवा कामावरती असताना मृत्यू पावतो, त्यांचे जे मोबदला आहे ते सुद्धा लवकर देण्यात येत नाही अशी. आणि बरेचसे कर्मचारी रोजगारावरती काम करून राहिले, त्यांना सुद्धा परमनंट करण्यात यावं, अशा 3 मागण्या आमच्या आहे. 7वा वेतन आयोगही अजून मिळालेला नाही आहे, त्याचीही मागणी आमची आहे.
किती कर्मचाऱ्यांचं आतापर्यंत वेतन झालं नाही?
कमीत कमी 250 कर्मचाऱ्यांचं वेतन अजून झालेलं नाही.